संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी आपण बघू शकतोय पुण्यामध्ये कशा पद्धतीचा उत्साह या ठिकाणी आपण बघू शकतोय. प्रचंड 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 उत्साहाचं वातावरण आहे. मनोज जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी अख्खी पुणे सज्ज झालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी पुण्यामध्ये आपण बघू शकतो कडक पोलीस बंदोबस्त आहे आणि मराठा समाज पूर्ण ताकदीने मनोज दादाच्या पाठीशी. या ठिकाणी प्रचंड उत्साहाचं वातावरण आपण बघू शकतोय. चला चला, चल चल, चला चला, चल चल चल. नाही नाही, पुढे. यायले यायले. प्रचंड प्रचंड उत्साहाचं या ठिकाणी वातावरण आहे, आपण बघू शकतोय. मनोज जरांगे पाटील यांचं ठिकठिकाणी स्वागत होताना आपण बघू शकतो. अख्खं पुणे भगवामय झालेलं आहे. या ठिकाणी मनोज दादांच्या स्वागतासाठी भगवामय झालेलं आहे आणि आपण बघू शकतोय या आपल्या महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेल्या या गाड्या आपण बघू शकतोय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सगळे अख्खी पुण्यनगरी हे भगवी झालेली आपण बघू शकतोय या ठिकाणी. चल चल, पूर्ण पुण्यनगरी या ठिकाणी भगवी झालेली आपण बघू शकतोय. प्रचंड उत्साहाचं वातावरण या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी पूर्ण पुण्यनगरी ही भगवीमय झालेली आहे आणि जिकडे बघावं तिकडे फक्त मराठा आणि मराठेच दिसत आहे. भावांनो, ताबडतोब सर्व ग्रुपवर शेअर करा मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी पुण्यनगरीमध्ये सगळी अख्खी पुण्यनगरी ही भगवी झालेली आहे आणि अजून तर ही फक्त 1% गाड्यांची रांग या गाड्या आहेत. 99% गाड्या आपल्या रस्त्याने निघालेल्या आहेत. प्रचंड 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 उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आहे मनोजदादाच्या स्वागतासाठी. मनोजदादा अजून माझ्यापासून 30 किलोमीटर आहे. आपण पुढं काय काय नियोजन चालू आहे हे बघत आहोत. आपण बघू शकतो जिकडं बघावं तिकडं फक्त मनोज जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत निघालेला हा मराठ्यांचा महासागर. भावांनो, फक्त बघत बसू नका तर शेअर करत जा. जय शिवराय.